इकडे मुला. आता मी चालले डॉक्टरकडे विहानला घेऊन. तर काय झालं, विहान पळत असा किचनमध्ये आला आणि आमचा किचनचा जो उंबरा आहे त्याच्यावर जोरात असा पडला तो पळत येऊन, आणि त्याचं सगळं असं दाताला वगैरे लागले, दात पण घुसले आणि खाली पण लागले, तर पूर्ण लागले, आतमध्ये पण लागले, खाली पण लागले, वरती पण लागले. आणि आता मी बाळाला डॉक्टरकडे घेऊन चालली आहे. माझ्या बाळाचं ओठ किती सुजले बघ मलाच माझ्या. तर असं लागले बाबा, मनच लागत नाही कुठल्या काम.
आजीने इथे गार्डन दुगा
हे बघा, मी तुम्हाला बॅक कॅमेरा दाखवते. खूप लागले बाळाला माझ्या, खाली वर आत इथे वरती इथे खाली ओठांच्या.
गा गा गाय आता आत बाय.
डॉक्टरकडे जाऊन येतो मग.
दगड करून जाऊन येतो.
तरी बाळ माझा हसते, खूप लागलं लागलं, रडत होता. पण आता परत एकदा डॉक्टरकडे घेऊन जाऊन येते, औषध आणून बाळाला अजून रुमाल बांधते. हे बघा बाळाला किती लागलंय माझ्या सोन्याला. मुला पडशील, थांब ना, असं बस व्यवस्थित, तू लागेल तुला अजून, थांब. लय कडकडीपणा आहे बाई, टेन्शन आहे नुसतं. थांब मुला.
या इकडे बघ. काय झालंय? बोबो झालंय बाळाला, बोबो झालाय.
विहानला बरं नाही आहे तर कशात कामात मनच लागत नाही. आता आज पप्पा सकाळी डबा घेऊन गेले आहेत <clears throat> म्हणून मी लवकर स्वयंपाकाला लागले. आणि आता भाज्या पण मी दोन्ही करून ठेवल्यात, भात पण झालेला आहे. तर खेळतोय तोपर्यंत म्हटलं पटपट करून घेऊया. तसं तर काहीच मनच लागत नाही, पण पटापट आता कामं तर केली पाहिजेत, ठीक आहे नाही. मम्मीने पण गहू साफ केल्या, तिकड <clears throat> शेतातली जी काढणी झाली त्याचं साफ सफ गहू साफ करायचं चालू आहे, वाळत घालायचं चालू आहे, त्यामुळे तिचं पण काम चालूच आहे. सगळ्यांची कामं चालूच आहेत, आपण काम तर थांबवून बसू शकत नाही, आहे की नाही. कसं वाटतं बेटा तुला? तर बरं वाटतंय?
हा.
वाटते बरं? आम्ही डॉक्टरकडे जाऊन आलो आणि औषध गोळ्या घेतल्यात. ही जी सुजन आहे ती कमी येईल बोलले औषधाने.
पाहिजे.
हो आणू. मग सुजन आहे ना विहानला, तर ती कमी होईल आणि दुखतंय ते पण कमी होईल. त्यामुळे विहान आल्यानंतर आम्ही विहानला औषध पाजलं, खाऊ खाऊ दिला, औषध पाजलं, मी विहानला झोपवलं.
कोणतं खाऊ खाऊ कोणतं खाऊ?
तू आठव, चपाती भाजी आणि बाळाने खाऊ खाल्ला, झोपलं. त्यानंतर मग
आणि काय करते खायचं आपण गेलो गेलो मग मामा आणि इथे
रस रस पिला, येताना रस पिला आम्ही, उसाचा रस. आणि तुम्हाला सांगते, बाळ इतकं स्ट्रॉंग आहे ना माझं, म्हणजे एवढं लागले दुखते तरी खेळते बाळ, म्हणजे शहाणं बाळ आहे. आणि दवाखान्यात पण गेल्यावर डॉक्टरनी हात लावला, थोडंसं दुखलं त्याला, रडला, पण तरी डॉक्टरनं हात लावू दिलं, करू दिलं, असं पुसू दिलं. हे शहाणं बाळ आहे ना बेटा. डॉक्टर पण बोलले बाळ खूप शहाणं आहे, करू देते है ना. हं. हं. असं डोळ्याला दाबू नको. लागल्यानंतर इतकं म्हणजे मला आणि सियाला बघून असं इतकं आम्ही म्हणजे सगळेच घाबरलो आणि मी आणि सिया तर रडायलाच लागलो. सियाला पण ते पहिल्यांदा तिने असं बघितलं नाही एवढं लागलेलं, आणि आता ते असं वाटते की नाही जास्त लागलं, पण खूप लागलं तर वाट.
हळू हळू हळू
हं काय मुला काय हळू,
हळू.
हे बघा खालचा आणि वरचा ओठ दोन्ही ओठ सुजलेत. बरं होऊन जाईल बाळा, अजून एक दोन दिवसात बरं.
कोण आहे कोण आहे?
हं? कोण नाही. तर मुलांना असं लागलं की मनच लागत नाही कशात, म्हणजे त्यांना लागते पण दुखते आपल्याला त्यांच्या एवढंच, आणि त्यांची ती तडपड आणि रडणं बघून आपल्याला जास्त त्रास होतोय. तर आता थोडंसं बाळ खेळते म्हणून जरा मला बरं वाटते. माझं बाळ ते दुखलं मुला, नको किशू करू, करू किशू बाळा, दुखलं ना तुला, नको किशू करू, नंतर बरं झालं किशू कर. तिथून पडशील ना बाळा रे, ऐकत जा ना. त्याची धडपड बघा, एवढं लागलंय तरी धडपड करायची. ते बघा कसा उभा राहतोय, असं असं कोण उभं राहते, बघितलं बघितलं, नको रे बाळा असं करू, आणि लागेल मुला तुला. विहानकडेच सगळं लक्ष होतं, त्याला घेऊन फिरा. मग सगळे मम्मी, अजय, सिया, ती अतुल सगळे वरती घेऊन त्याला हवेत फिरवत होते. आणि मग मी बाकीचं कामं केली तोपर्यंत वरती फिरवलं ना, लागलं होतं तर टेरेसवर. मग मामाने काय केली, घरातली छोटी सायकल पण वरती घेऊन गेला, बाळाला सायकल पण फिरवलं है ना. हां
गाय मी मी
फास्ट चालवली, फास्ट नाही चालवायचं, मग आणि पडतंय लागते.
मी हसते आणि फास्ट.
बर तिकडे पडशील ना आता मी इकडे
नाही.
बाबा आले काय, थांब लाईट लावूया आपण. सियाचा काय अभ्यास घ्यायचा झाला नाही मला, मग मी रात्री दहा अकरा वाजता जेवल्यानंतर घेतला अभ्यास तिचा. आणि मग आज पेपर दिला तिने, चांगला गेला बोलली, कारण मी थोड्याच वेळात मग सगळं कवर करून शिकवलं तिला. आणि दोन दिवसाला तसंच व्हायला लागले. आज पण आता उद्या एक लास्ट पेपर आहे, मग झालं, मग सुट्ट्या लागतात.
या.
नाही मुला, पडशील ना खाली. अ.
नाही. मग काय झाले? काय झाले मम्मा?
बाळाला लागले ना, मग ते रडू येतय.
आणि सांगू, मी जेव्हा पण असं अ, असं केलं, उदासपणासारखा चे उदासी चेहरा केला किंवा मला रडू आला कशाचं, तर अ, मी असं चेहरा बघूनच ते ओळखते की काहीतरी मम्माला झाले. आणि अ, मग मग विहान कसा करतो माहिती आहे?
कोण?
काय झाले मम्मा, काय झाले, काय झाले? जोपर्यंत मी सांगत नाही ना तोपर्यंत काय झालं काय झालं म्हणत राहतो. आणि मग अ, शेवटी स्वतः पण रडायला लागतो, काय झाले मम्मा असं करून. माझं बाळ खूप प्रेम करते बाळ, है ना.
येस.
पडतंय पडतंय मुलाला. तसं नको करू, नको करू तसं.
करते.